नमस्कार, आज मी न्यू कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. हे कॉर्डसेटचं जे अं, जे कॉर्डसेटचं कलेक्शन आहे, नवीन मार्केटमध्ये आलेले बघा सगळे फॅब्रिक वगैरे, तर ह्या ह्याचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आले. हे जो CORD SET आहे तुम्ही मार्केटमध्ये, त्याच्यानंतर स्कूलमध्ये कुठेही यूज करू शकता. तर ह्या सेट वाईज तुम्हाला कलेक्शन याचं परचेस करायचं आहे. याच्यामध्ये sizes available L, X L, double X L आणि ह्याच्या होलसेल प्राइससाठी तुम्हाला मला माझ्या मला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपलं शॉप मॅन्युफॅक्चरिंग आहे, हे तळेगाव दाभाडे पुणेमध्ये आहे. तर शॉपवाल्यांनी कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि हे जे असे वेगळ्या प्रकारचं जे कलेक्शन आहे, कुर्ती, ह्याच्यामध्ये कुर्ती आणि पॅन्ट येईल. हे रेवॉन फॉईल मध्ये येईल. मी वेअर केलेलं पण बघा किती छान दिसतोय पीस. तर अं, जो आहे हा वेअर केलेला जो पीस आहे त्याच्यामध्ये रेड कलर आणि असा एक ग्रीन टाईप मध्ये कलर आहे आणि अजून अं, दुसरा हे रेवॉन फॉईल मध्ये आहे आणि हे जे आहे वेटिकन फॅब्रिक मध्ये आहे. नेव्ही ब्लू खूप सुंदर आणि खूप छान आणि खूप फ्रेश कलर आहे. ह्याच्यामध्ये कुर्ती आणि पॅन्ट म्हणजे CORD SET, शॉर्ट कॉर्डसेटचं कलेक्शन तुमच्यासाठी आणलेलं आहे. अशाच वेगळ्या पद्धतीचे जे कलेक्शन आहे, कॉटनचे CORD SET आहे, त्याच्यानंतर वेटिकनचे आहे, त्याच्यानंतर अं, भरपूर प्रकारचं थ्री पीस सूटचं कलेक्शन आहे. अशाच प्रकारच्या कलेक्शनच्या मॅन्युफॅक्चरिंग प्राइससाठी तुम्ही कॅटलॉग माझ्याकडून मागवून घ्या आणि तुमच्या शॉपचं जे सौंदर्य आहे, जे तुमच्या शॉपमध्ये सगळे कलेक्शन आहे ते चांगल्या पद्धतीचं कलेक्शन ठेवून तुम्ही भरपूर प्रकारचा प्रॉफिट कमवू शकता. तर अशाच माझं शॉप पुण्यामध्ये आहे, तुम्ही शॉपला सुद्धा व्हिजिट करून तुम्ही परचेस करू शकता. हा बघा एक असा ऑरेंज शेडमध्ये थ्री तीन डिफरंट शेडमध्ये ऑरेंज, रेड आणि अशा अं, ह्याच्यामध्ये व्हाईट कलर फॉईल प्रिंटमध्ये वेटिकन फॅब्रिकमध्ये हा CORD SET आहे. अशाच वेगळ्या पद्धतीचे कलेक्शन.